महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज बीड. माळेगावात धारदार शस्त्राचा धाक दाखवून 4.5 लाखाचा ऐवज लंपास. केज तालुक्यातील माळेगाव येथील नवीन प्लॉट वरील वसाहतीत राहणाऱ्या अण्णा कोंडीबा चाळक यांच्या घराचे दार गुरुवारी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान तोडून तोंडाला कपडा बांधलेल्या चौघांनी घरात प्रवेश करून पती पत्नीला चाकू सारख्या धारदार शस्त्राचा धाक दाखवून अगदी नगदी रोख 74,000 हजारासह एकूण 4,44,000 रुपयाचे दागिने व ऐवज चोरून नेल्याप्रकरणी युसुफ वडगाव पोलिसात 4 ते 5 अनोळखी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. केज तालुक्यातील माळेगाव येथील प्लॉटवरील नवीन वसाहतीमध्ये राहणारे अण्णा कोंडीराम चाळक हे शेतकरी आपल्या घरात कुटुंबियासह झोपले असता गुरुवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास घराचे दार तोडून 25 ते 30 वयोगटातील 4 अनोळखी तरुण तोंडाला रुमाल बांधून घरामध्ये घुसले. चाकूसारख्या धारदार शस्त्राने अण्णा चाळक व त्यांच्या पत्नीला धाक दाखवून कपाटात ठेवले 1 तोळ्याचे झुंबर जोड, 7 ग्रामचा नेकलेस, 7 ग्रामचे मिनीगंठन, 5 ग्रामच्या सोन्याच्या ठुशी, 4 ग्रामचे मनी मंगळसूत्र, 5 ग्रामची अंगठी अशा दागिन्यासह नगदी रोख 74,000 रुपये मिळून एकूण 4,44,000 रुपयेचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी अण्णा कोंडीराम चाळक यांच्या फिर्यादीवरून युसुफ वडगाव पोलिसात गुरुवारी तोंडाला रुमाल बांधलेल्या 4 अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास पुढील सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे हे करत आहेत. या प्रकरणी पावसाळी वातावरण असल्यामुळे श्वान पथकाऐवजी तसेच तज्ज्ञांचे पथक पाचारण करण्यात आले होते. त्या दिशेने ही तपास चालू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे यांनी बोलताना दिली. माळेगाव येथील कपड्याच्या दुकानासह इतर 2 ठिकाणी चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला होता, परंतु त्या ठिकाणचे नागरिक जागे झाल्यामुळे तेथील चोरीचा प्रयत्न फसल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवई, केज बीड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.